किन्हीराजा येथे ट्रकची मोटारसायकलला धडक, एक ठार, दोन गंभीर जखमी. मालेगाव तालुक्यातील किन्हीराजा ते मालेगाव भरधाव ट्रकने शेतात जाणाऱ्या मोटारसायकलवरील तिघांना जबर धडक दिल्याने आशिष उर्फ अजय गोरटे हा युवक जागीच ठार झाला असून विजय कानडे व सागर बावणे हे गंभीर जखमी झाले आहेत. हे तीन युवक MH 37 AE 3311 ही मोटारसायकल घेऊन मित्राच्या शेतात जात असताना किन्हीराजा ते मालेगावकडे येत असलेला ट्रक क्रमांक CG 07 CU 8013 या ट्रकने धडक दिल्याने गोरटे यांचा उजवा हात जागीच तुटून पडला. त्याला वाशिम येथे रुग्णालयात दाखल केले असता त्याचा मृत्यू झाला. त्यातील दोन तरुणांना पुढील उपचारासाठी अकोला येथे नेण्यात आल्याची माहिती मिळालेली आहे. मोटारसायकल धडक देणारा ट्रक जळुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश शिवरकर यांनी ट्रक ताब्यात घेतल्याची माहिती मिळालेली आहे. प्रतिनिधी बाळासाहेब ढाले.